हॅलो फ्रेंड्स, आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर माझी आजपासून चालू झालेली आहे गुढीपाडव्यासाठी घराची साफसफाई. काही कारणामुळे थोडासा वेळच झाला साफसफाई करायसाठी. तर उद्या लगेच गुढीपाडवा आहे, त्याच्यामुळे मी 2 दिवस अगोदर साफसफाईला सुरुवात केली. या वेळेला थोडीशी गडबडीमध्येच साफसफाई केलेली आहे मी, कारण संक्रांतीला पण पूर्ण घर साफ केलेलं होतं, त्याच्यामुळे एवढं काय घर घाण झालेलं नव्हतं. सणासुदीलाच नाही आहे, पण असं वरचेवर जरी घर असं घाण झालं तरी मी वरचेवर साफसफाई करून घेत असते. म्हणजे कुठे जाळी दिसली तर लगेच काढते, भांडी थोडीशी खराब झाली तर घासून घेते. त्याच्यामुळे अशी एकदम साफसफाई काढली की मग वेळ लागत नाही. घराच्या खिडक्यासुद्धा मी 2-4 दिवसांनी अशा झाडून घेत असते, दरवाजे पुसून घेत असते, त्याच्यामुळे एवढं घाण होत नाही, मग पटकन होऊन जातं. पण गुढीपाडवा, त्याच्यानंतर संक्रांत, दिवाळी अशा मेन सणांना मी पूर्ण घराची साफसफाई करतच असते, कारण साफसफाई केल्याशिवाय सण साजरा केल्यासारखं वाटतच नाही. आता माझी दुपारची जेवायची सुट्टी झालेली आहे आणि मी घरी आले आहे. तर आता माझं जेवण झालं आणि आता जेवढं माझ्याच्याने होईल तेवढं मी झाडून घेईन आणि संध्याकाळी भांडी घासेन. माझ्याकडे आता 2 तास तरी आहेत दुपारचे, तर शक्यतो माझं सगळं होईलच झाडून, हॉल किचन वगैरे, तर ते मी कंप्लीट करेन. आणि बाकीचं आज संध्याकाळी आणि उद्याचा दिवस तर आहेच माझ्याकडे, मग या 2 दिवसामध्ये मी पूर्ण सफाई कंप्लीट करून घेईन. कारण बारीक सारीक कामाला थोडासा वेळ लागतो. भांडी घासून घेणं, फर्निचर वगैरे पुसून घेणे, म्हणजे जिथं जिथं धूळ पडले ते नंतर सगळं स्वच्छ करावं लागतं. त्याच्यानंतर बाथरूम आहेत साफ करायची, ते सुद्धा करणं असतं. माहिती नाही आता म्हणजे माझं कसं होईल, पण थोडंसं जागरण करून मी करेनच. आता माझा हॉल कंप्लीट झालेला आहे झाडून, तर आता मी किचनची साफसफाई करून घेते. आता हाताशी पण कुणी नाही आहे, त्याच्यामुळं मला हे वरती लॅपटॉपवरचं सामान आहे ते थोडं थोडं खाली घेईन आणि मग तसंच थोडं थोडं मी झाडून घेईन. गेल्या महिन्यामध्येच मी हे वरचं सगळं साहित्य काढलं होतं आणि सगळं साफ करून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे एवढं काय खराब झालं नाही आहे. पण म्हटलं आता सगळंच झाडलं आहे, आता मग एवढंच राहिलं आहे, तर हे सुद्धा मी झाडून घेतलं. तर आता वाजले आहेत संध्याकाळच्या 10 आणि माझा स्वयंपाक, त्याच्यानंतर जेवण वगैरे सगळं करून झालं आणि आता मी भांडी घासून घेते मांडणीवरची सगळी. आता किती वेळ लागेल माहिती नाही भांडी घासायला, पण आता सगळी मी कंप्लीटच करेन. त्याच्यानंतर मांडणीसुद्धा घासणं आहे, पण एवढी काय मांडणी खराब झाली नाही, तर मग फक्त आता मी पुसूनच घेईन निरम्याच्या पाण्याने, कारण संक्रांतीला घासलेली होती आणि वरचेवर असा कपडा मी मारत असते ओला, त्याच्यामुळे एवढी काही खराब झाली नाही, फक्त ती मी आता पुसूनच घेईन. पण आता हे सगळं मी आता रात्रीच कंप्लीट करेन.
आता हे माझ्या मिस्टरांना औषध देते दुधातून, त्यांना डोळ्याचा त्रास आहे, तर हे मी घरीच अशी पावडर बनवली आहे, तर हे त्यांना मी आता देते. तर आत्ता जेवढी माझी साफसफाई कंप्लीट होईल तेवढी मी करेन आणि परत सकाळी उठल्यानंतर बाकीचं उरकेन. पण सकाळ सकाळी काही मला सगळं होणार नाही, कारण सकाळी डबे पण असतात, त्याच्यानंतर मला कामाला जाणं पण असतं. मग बघेन उद्या पण मी दुपारी आल्यानंतरच करेन, पण सकाळी थोडंसं लवकर उठून जेवढं होईल तेवढं मी साफसफाईचं करेन, म्हणजे पाडव्यापर्यंत माझी साफसफाई कंप्लीट होईल. तर आता माझी भांडी घासून झालेली आहेत, तर आता मी मांडणी पुसून घेईन. तर मांडणी पुसून पण झाली बघा. आणि त्याच्यानंतर आता हे मी त्याच्यावरती पेपर्स टाकले आहेत. पहिले पेपर काढून टाकले आणि हे नवीन पेपर टाकलेत आणि आता मी भांडी मांडून घेते. तर आज आहे दुसरा दिवस आणि मी आता दुपारी जेवायला घरी आले आहे आणि आता उरलेली सगळी साफसफाई करून घेते. भांडी मांडणं माझं बाकी होतं, ते बघा आता मी मांडून घेते. भांडी मांडली की मग बाकीची मी आवरावरी करेन, कारण घरात तर खूपच धूळ पडलेली आहे. सकाळी थोडंफार पुसलं होतं मी मोठं मोठं, पण आता सगळं व्यवस्थित पुसून घेते. आता मी दरवाजे पुसून घेईन आणि त्याच्यानंतर फर्निचर वगैरे सगळं पुसून घेईन, म्हणजे माझी उद्या काहीच गडबड होणार नाही. उद्या पण लवकर उठणं आहे, पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा आहे म्हटल्यानंतर, त्याच्यानंतर गुढी उभी करून परत मला 8 वाजता कामाला पण जायचं आहे, म्हणून आज सगळं मी कंप्लीट करून घेईन साफसफाईचं. बघा वरचेवर दरवाजाला असा कपडा मारल्यामुळे मग काही खराब होत नाही, पटकन होऊन जातं, कारण दरवाजे एवढे खराब पण झाले नाहीत. पण उद्या पाडवा म्हटल्यानंतर सगळ्या चौकटी पुसणं येतं, दरवाजा वगैरे, म्हणून आता मी पुसून घेते. तर माझी आता साफसफाई कंप्लीट झालेली आहे आणि ही मांडणीवरची भांडीसुद्धा मी लावलेली आहेत आणि देवाची भांडीसुद्धा घासून झाली आहेत माझी, देवघरसुद्धा साफ केलं. त्याच्यानंतर या स्टाईलसुद्धा किचनच्या मी धुवून घेतल्या आहेत, पूर्ण क्लीन केल्या आहेत त्या. हे बघा वरचासुद्धा कप्पा पूर्ण क्लीन केला आहे मी. फक्त राहिला आहे हा किचनच्या खालचा कप्पा आणि हे डबे आणि ह्या बरण्या, त्या मी संध्याकाळी करेन. फ्रीजसुद्धा साफ करून झालेला आहे. वरचेवर आपण साफसफाई केली की वेळ लागत नाही, पटकन होऊन जातं. तर हा बघा हॉलसुद्धा माझा कंप्लीट झाला आहे साफसफाई करून, पूर्ण मी पुसून घेतलं आहे. बेडशीट्स, कुशन कवर धुवून झाले आहेत, ते पण आता पसरले आहेत. तुम्हाला आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.